अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांनी बजेट दोन हजार सव्वीस सादर केलं. यानंतर भारतीय सराफा बाजारात सोन्या आणि चांदीच्या किमतीत मोठी घडामोड पाहायला मिळाली. या आठवड्याच्या सुरुवातीला विक्रमी उंचीवर गेल्यानंतर किमतींमध्ये अचानक आलेल्या घसरणीमुळे गुंतवणूकदारांना चकित केले आहे. रविवारी दिल्लीत चोवीस कॅरेट सोन्याचा भाव प्रतिग्राम सोळा हजार त्र्याहत्तर रुपये नोंदवण्यात आला. ज्वेलरी उद्योगातील तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की अर्थसंकल्पात धोरणात्मक सातत्य बाजारात स्थिरता आणेल, ज्यामुळे ज्वेलर्स आणि ग्राहक दोघांनाही चांगले नियोजन करता येईल. अर्थसंकल्पातील व्यवसाय अनुकूल परिस्थिती आणि एमएसएमईसाठी सहाय्यक धोरणे दागिन्यांच्या क्षेत्रात पारदर्शकता आणि डिझाईन नवोपक्रमांना प्रोत्साहन देतील. हा बदल केवळ आधुनिक ग्राहकांच्या दर्जेदार कारागिरीची मागणी पूर्ण करणार नाही, तर जबाबदार सोर्सिंग पद्धतींना देखील बळकटी देईल, ज्यामुळे संपूर्ण ज्वेलरी इकोसिस्टीम अधिक विश्वासार्ह होईल. दोन हजार सव्वीसचा अर्थसंकल्प सोने आणि चांदी उद्योगाचे नियमन करण्यासाठी स्थिर दृष्टिकोन स्वीकारतो. धोरणात्मक स्थिरता बाजारात आणणारी खात्री ज्वेलर्सना त्यांचे कामकाज सुरळीतपणे चालवण्यास मदत करते. जीजेसीचे अध्यक्ष राजेश रोकडे यांनी असेही सांगितले की एमएसएमईसाठी चांगले वातावरण निर्माण केल्याने दागिने उत्पादनात नवीन तंत्रज्ञानाचा आणि पारदर्शक पद्धतींचा वापर वाढेल, जे दीर्घकाळात ग्राहकांचा विश्वास जिंकण्यासाठी आवश्यक आहे.
सर, काल सादर झालेल्या अर्थसंकल्पाबद्दल तुम्ही काय सांगाल? स्टॉक मार्केटची काय स्थिती आहे आणि सोने चांदीच्या दरामध्ये कसा चढ उतार वाटतो तुम्हाला?
काल झालेला अर्थसंकल्प खूप चांगला होता. व्यापारी दृष्टी इतका चांगला होता की त्याच्यामुळे सगळ्या व्यापाऱ्यांनी एक म्हणजे म्हणता येईल की धन्यवाद मोदीजी म्हणून ज्ञापन पाठवणं सुरू केलेलं आहे. आणि अपेक्षित पण होतं एक असा अर्थसंकल्प येणं.
हां.
कारण असं आहे की बरेचदा अर्थ अर्थसंकल्प जेव्हा यायचा त्यावेळेस कुठली गोष्ट महाग झाली आणि कुठली गोष्ट स्वस्त झाली अशा गोष्टी नेहमी यायच्या.
हां.
पण यावेळेस अर्थसंकल्पात तुम्ही जर बघितलं असेल तर फाउंडेशन मजबूत करणे हा उद्देश होता. तर मला नक्कीच यावेळेसच्या अर्थ अर्थसंकल्पनापासून जे जे मला अपेक्षा होत्या त्या पूर्ण अपेक्षा पूर्ण झाल्या असं म्हणेल. विशेष म्हणजे मी ज्वेलरी इंडस्ट्रीमधनं येतो. मी All India Gem and Jewellery Domestic काउन्सिलचा chairman असल्यामुळे मला एक असं वाटत होतं की कस्टम ड्युटी अजून कमी होऊ शकेल, परंतु ते झाले नाही.
अच्छा.
आणि मला वाटते ज्वेलरी इंडस्ट्रीला कुठल्याच प्रकारचं याच्यावर म्हणजे चर्चा पण नाही झाली. याचा अर्थ असा आहे की no news is a good news for the jewellery industry.
हां, हां. बरोबर.
आणि ओव्हरऑल ज्वेलरी इंडस्ट्रीला खूप चांगल्या पद्धतीने ज्वेलरी इंडस्ट्री सध्या रन होत आहे आणि सरकार पण त्याला खूप सपोर्ट करत आहे. त्याच्यामुळे खूप खूप आभार आणि चांगल्या बजेटसाठी पुन्हा धन्यवाद.
अ, सर, कालच्या स्टॉक मार्केटच्या व्हॅल्यूजबद्दल काय सांगाल? कारण काल दिवसभरच स्टॉक मार्केटची दर फार कमी होते, त्याबद्दल काय सांगाल?
बघा, स्टॉक मार्केट दर खाली होते कारण की स्टॉक मार्केटला जे अपेक्षा होत्या त्या अपेक्षा त्यांच्या पूर्ण नसल्यामुळे.
अच्छा.
परंतु माझं एकच म्हणणं आहे की ज्वेलरी इंडस्ट्रीला कुठल्याच प्रकारचं त्रास नाही झाला आणि ज्वेलरी इंडस्ट्रीमध्ये बजेटमुळे कुठल्या सोने चांदीच्या भावात इश्यूज नाही आला. हां, एवढं नक्की बघता आलं की ज्यावेळेस सोने चांदीचे भाव कमी आले त्यावेळेसच बजेट पेश केलं गेलं, तर हे कोइन्सिडन्स आहे. सोने चांदीचे जे रेट कमी झालेले आहे ते पुन्हा वाढतील असं अपेक्षित आहे, कारण की दोन्ही सोनं आणि चांदीचे फंडामेंटल वेगवेगळे आहे. सोन्याचे फंडामेंटल जिओ पॉलिटिकल टेन्शन आहे, सोन्याचे फंडामेंटलमध्ये फेडरल रिझर्व्ह बँकचे रेट कट आहे, सोन्याच्या फंडामेंटलमध्ये डिमांड अँड सप्लायचं डिस्क्रिमिनेशन आहे, तो प्रॉब्लेम आहे. आणि सिल्वरमध्ये इंडस्ट्रियल यूज खूप जास्त असल्यामुळे सिल्वरचे रेट वाढत गेलेले आहे. तर दोन्ही याचे फंडामेंटल वेगवेगळे आहे. आणि जिओपॉलिटिकली सगळे देश पूर्ण विश्वभरात जेव्हापासून युक्रेन आणि रशियाचं युद्ध झालं आणि रशियावर ज्याप्रमाणे रिस्ट्रिक्शन्स यू एसतर्फे लावण्यात आलं, त्याच्यामुळे सगळ्या देशांना हे कळलेलं आहे की आपले रिसोर्सेस आपल्या देशात ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आता प्रत्येक देश डॉलरमध्ये आपला रिझर्व्ह न ठेवता सोन्यामध्ये आपला रिझर्व्ह ठेवतात आहे. आणि जे रिझर्व्ह आजपेक्षा पाच ते सहा वर्षाआधी ऐंशी टक्क्यापर्यंत डॉलरमध्ये किंवा विदेशी मुद्रामध्ये लोक ठेवायचे, ते आता बदलून हळूहळू कमी करून त्यांनी सोन्यामध्ये ते चेंज केलेलं आहे. आणि त्याचा जर मी पर्सेंटेज वाईज विचार सांगेल तुम्हाला तर ऐंशी टक्के जे फॉरेन रिझर्व्ह आहे ते बावन्न टक्क्यापर्यंत खाली आलेलं आहे. त्याच्यामुळे सोन्याची डिमांड जास्त आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या दिवसात सोनं पुन्हा नवीन विक्रम तयार करेल असं मला अपेक्षित आहे.